आज आपण काळ्या घेवड्यांची सुकी भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे रात्रीचे घेवडे भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपल्याला सकाळचं करायचं आहे तेव्हा 2-4 पाण्याने चांगले आपल्याला धुवून घ्यायचा, म्हणजे वरचा जो काळा कलर असतो तो बऱ्यापैकी निघून जातो. नंतर ना आपल्याला एक अर्धा चमचा मीठ घालायचं आणि कुकरला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 4 किंवा 5 शिट्ट्या करून तुम्ही इथे घेतल्या की मऊसूद असे हे घेवडे शिजले जातात. नंतर ना आपल्याला शिजले की जे घेवड्यांचं पाणी आता शिजून घेतल्यावरती काळे असल्यामुळे हे पाणी काळं दिसते, पण हे पाणी आपल्याला फेकून अजिबात द्यायचं नाही. तर एकदम मऊसूद असे आपले हे घेवडे शिजून घेतलेले. आता आपण भाजी सुकी बनवून घेणार आहे. तर कढईमध्ये एक पळीभर तेल घालायचं, जिरी मोहरी घालून बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा. तुमच्याकडे टोमॅटो असेल तर तुम्ही इथे टोमॅटो बारीक चिरून घाला. जितका तुम्हाला कांदा आणि टोमॅटो बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरत जा, म्हणजे भाजीमध्ये व्यवस्थित तो मिक्स होतो. आता मसाले यामध्ये घालायचे तर हळद, लाल तिखट घातलेलं आहे, हिंग घातलेलं आहे, कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि आपला जो मिक्स मसाला खडा मसाला असतो घरी बनवलेला तो यामध्ये घातलेला आहे. नंतर ना मसाला चांगला आपल्याला तेलामध्ये हलवून घ्यायचा आणि शिजून घेतलेल्या घुगऱ्या आपल्याला यामध्ये घालायच्या. नंतर ना आपल्याला असं वाटलं की चवीप्रमाणे मीठ घालायचे तर यामध्ये मीठ घालायचं. आता पाणी अजिबात इथे मी घातलेलं नाही आहे, कारण आपण घेवडे पहिले शिजून घेतलेले आणि त्यामध्ये पाणी होतं, तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला भाजी इथे सुकी करून घ्यायची. झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती आपल्याला इथे भाजी चांगली वाफेवरती शिजवून घ्यायची परत एकदा. तर बघू शकताय आता इथे काय करायचं आहे, भाजी जास्त कोरडी अजिबात करायची नाही, कारण घेवडे हे उग्र असतात. पाणी थंड झालं की पाणी खूप शोषून घेतात आणि मग भाजी खूप कोरडी पडते. तर असं करायचं नाही. तर काय करायचं आहे, भाजी ओलसर असतानाच काढून घ्यायची. एकदा ती गार झाली की ती सुकी होणारच आहे, त्यामुळे भाजी पूर्ण अशी सुकी अजिबात करायची नाही. तर भाजी बनवून तयार.